पहा, पराभवाच्या जाणिवेतून नैराश्यामुळे विरोधकांना मरगळ आलेली आहे. ते पूर्णपणे निराश झालेले आहेत, हताश झालेले आहेत. त्यांना कळून चुकलेले आहे की आपला आता पराभव होत आहे आणि म्हणूनच ते आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यावरती नाना प्रकारचे खोटे आरोप करण्यामध्ये गुंतलेले आहेत. आता विरोधक असं म्हणत आहेत, खास करून उद्धव ठाकरेजी, शरद पवार आणि संजय राऊत हे नेहमी प्रत्येक सभेमध्ये फक्त आरोप आणि आरोप करत आहेत. विकासाच्या गोष्टींमध्ये त्यांना मुळीच रस नाही आहे किंवा जे विकासाची कामं गेल्या कित्येक वर्षांमध्ये केंद्र सरकारद्वारे आणि राज्य सरकारद्वारे झाली याच्यावरती ते जराही वाच्यता करत नाही आहेत. त्यांचा असा आरोप आहे की दलित समाज आणि अल्पसंख्याक यांना खास करून भीती वाटत आहे. काय भीती? तर म्हणे राज्यघटना बदलली जाईल. हो, आपणास खरं तर हे गोष्ट सांगितली पाहिजे की गेल्या 55 वर्षांमध्ये या देशावरती काँग्रेसचं राज्य होतं आणि त्यावेळेस त्यांनी 80 वेळा या राज्यघटनेमध्ये बदल केलेले होते. हे मात्र तुम्ही जनतेला सांगत नाहीत आणि खोटी भीती ही दाखवत आहात की केंद्र सरकारद्वारे, मोदी सरकारद्वारे राज्यघटना टोटली बदलून टाकणार आहेत. तसा काही हेतू आदरणीय मोदीजी यांचा नाही आहे किंवा केंद्र सरकारचा नाही आहे. तेव्हा खोट्या गोष्टी आपण जनतेला सांगू नका. दुसरी गोष्ट ही की आता जे उद्धव ठाकरे गेले कित्येक वर्ष घरातून सुद्धा बाहेर पडले नव्हते ते आता वेगवेगळ्या सभांमध्ये हजेरी लावत आहेत. पावसामध्ये सुद्धा ते जाऊन हजेरी लावत आहेत आणि पावसात भिजून दाखवत आहेत. का? तर त्यांना असा खोटा समज त्यांचा झाला आहे की पावसात भिजलो म्हणजे प्रचंड यश आपल्या पदरी पडणार. परंतु जे खोटं ते खोटंच, जनता त्याला चांगलं ओळखते. जी व्यक्ती गेले 1.75 वर्ष म्हणजेच मुख्यमंत्री दारोदार फिरत आहेत जनतेची सेवा करण्याकरिता, ते वेगळे आणि तुम्ही आता खोटे फिरत आहात ते वेगळे. तेव्हा तुम्ही हा जो काही अपप्रचार चालविलेला आहे तो बंद करा आणि जी विकासाची कामं, जी प्रगतीची कामं आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केलेली आहेत त्यांना तुम्ही सुद्धा साथ द्या. जनता तर साथ देतच आहे. जनतेला खरं काय आणि खोटं काय यातील फरक कळतो. तेव्हा मी एक नागरिक म्हणून केंद्र सरकारला आणि महायुती सरकारलाच मतदान करेन आणि जनतासुद्धा याच गोष्टींना मतदान करेल असा मला ठाम विश्वास आहे. जय हिंद, जय Maharashtra.